हैदराबाद रोडला आज ब ॲक्सिडेंट फार मोठा झालेला आहे बल बलकर गाडी हे है। हैदराबादच्या दिशेने जात असताना डिवायडर तोडून पलीकडच्या भागात गॅरेजमध्ये काम करत असताना दोन गॅरेजमध्ये आत गाडी चिरली त्या ठिकाणी तीन लोकांचा मये झालेला आहे यात मयत आसिफ चांदपाशा बागवान राहणारा सरोदनगर दुसरा तोहित माजी कुरुशी राहणारा हैदराबाद वय वीस विवेकानंद राजकुमार लिंगराज राहणार सत्यनाम चौक लष्कर हे तिन्ही लोक आहेत या तिन्ही लोकांचा डेट इथं झालेला आहे सिव्हिलने डिक्लेअर केले आहेत पोस्टिंग पाठ टाकल्यात नातेवाईकांनी फार गर्दी केलं त्या ठिकाणी के दुसरी गोष्ट या लो तिन्ही पोरं अतिशय चांगले होते म्हणून असं लोकं हळ करत आहेत यासाठी त्यांच्या घरावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे यासाठी शासन प्रशासन विनंती करतो की अतिशय कडक ते कडक कारवाई करावा कारण एवढं बिंदास्तीन सगळ्या गाड्या उडवत आज पलीकडच्या भागात जाता म्हणजे तर हे काय यंत्रण आहे का दारू पिलाय का माहीत नाही या जर चक्कोल चौकशी व्हायला पाजल तिथून ड्रायवर पळून गेलेला आहे आता तो दुसरा ड्रायवर कुठून उभा करतो त्याने चौकशी करून एक ज्याने ॲक्शन केलं आहे त्याच्यावर कडक कारवाई व्हावी अशी माझी विनंती आहे आठ लोक जखमी आहेत आतापर्यंत ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा